अतिशय सुरेख वेग घेतलेला आहे गाडीने. अतिशय सुरेख आपण पाहतोय. गाडी धावते ती रेवती प्रदीप उजगावकर यांची गाडी चालवतोय. सहाय्यक सुद्धा घेतला नाही ड्रायव्हरने. अतिशय सुरेख अशी गाडी पळतीये. गाडी जवळजवळ पूर्ण ट्रॅकवरून बाजूला, ट्रॅक मधून बाजूला, ट्रॅकवरून बाजूला वा, ट्रॅकवरून बाजूला वा. आम्ही आपल्याला विनंती करतो ट्रॅकवरून बाजूला वा. अतिशय सुरेख अशी गाडी पळताना आपण पाहतोय. वेग धरलेला गाडीने छोट्याशा आणि काहीसा काळ्या बैलाने मित्रांनो काहीशी साथ दिलेली नाही, तरी देखील अतिशय सुरेख अतिशय सुरेख गाडी पळालेली आहे. गाव अतिशय सुरेख गाडी गेलेली आहे. पहा वाड्याच्या गतीने गाडी पळते. दीपक शेठ दीपक शेठ सावंत यांची पाली की आपण आम्ही आपल्याला विनंती करतो. हे पहा हे पहा बैलांनी वेग घेतलेला. अतिशय सुरेख गाडी पळते. ड्रायव्हर आहे तो बंटी देवरुखकर, शंभू आणि पांडू. बैलांची मी आपल्याला वारंवार विनंती करतो ट्रॅक वरती आपण थांबायचं नाहीये. आपण व्यासपीठ गाडी अतिशय वेगाने येते, कृपया बाजूला वा, ट्रॅकवरून बाजूला व्हायचं आहे. मी आपल्याला वारंवार विनंती करतोय, मी आपल्याला वारंवार विनंती करतोय ट्रॅकवरून आपण बाजूला व्हायचं आहे. जनक जागोशांचं इथं आगमन झालेलं आहे आणि साहिल संदेश बने शेंबवणे. चला गाडी निघाली. अतिशय सुरेख काळा पांढरा बैल बघा असं धावतोय. संपूर्ण काळा बैल देखील अतिशय जोराने वाऱ्याच्या वेगाने त्याला वारंवार हाकण्याचं काम करतोय ड्रायव्हर. आणि काहीशी गाडी अंतराच्या जवळ आलेली आहे. शर्यत शर्यत रेषा पार करायच्या जवळ आलेली गाडी आणि उभ्या शिंगाचा उभ्या टोकदार शिंगाचा बैल बघा कसा जबरदस्त धावतो. आपल्यासोबत आणि प्रतिष्ठानच्या वतीने स्वागत करतो. गाडी बघा जोरात आलेली आहे, परंतु काळा बैल काहीसा कमी पडलेला आहे. टोकदार शिंगांचा बैल कसा वाऱ्याच्या गतीने धावतोय आणि गाडीने कोरले पांडा शेठ आंबेकर. ए बागवाडीची गाडी आहे. हे बघा ड्रायव्हरची कला बघा, ड्रायव्हरची कला दिसते. हे छोटा गाड आणि कोण तुफान आणि वेराच्या वाऱ्याच्या वेगाने गाडी धावते. अनंत शेठ पातेरे यांची साडवली एक्सप्रेस. ड्रायव्हर आहेत महेश शिगवण, राजा आणि सुधीर पावसकर. हे पहा अतिशय सुरेख, हे पहा लक्षवेधी गाडी संपूर्ण शर्यत कळंबस्ते एक्सप्रेस लक्षवेधी गाडी, लक्षवेधी गाडी. हे पहा हे पहा अंतर पार केलेला आहे. अतिशय सुरेख अंतर पार, डोळा डोळ्याचं पार.
गाडी धावते इथे आता गाडी ट्रॅक वरून धावते ती राधाकृष्ण वांजळे वांजळे एक्सप्रेस नावाने. अतिशय सुरेख वेग घेतलेला गाडीने. हा बघा ड्रायव्हरची कला दिसते संदेश बनेची. ड्रायव्हर पहा, हिंदकेसरी ड्रायव्हर मला दिसतोय तशा स्वतः ड्रायव्हर साहिल बने. पाहूया किती मिनिटामध्ये अंतर पार पडतायत. कुठे ह्यांना बाजूला करा. अतिशय सुरेख हे पहा, पाहूया किती मिनिटामध्ये ते गाडी पा अतिशय सुरेख वाऱ्याच्या वेगाने पळालेली गाडी होती. पाहूया किती मिनिटं किती पोट पॉईंट आणि किती सेकंद काउंट करते. पंड्या नावाची गाडी दाखवत आहेत. अतिशय सुरेख अशा वेग घेतलेला गाडीने गाडी गाडी अतिशय सुरेख पळते. पाहूया पाहूया पाखऱ्या पंड्या वाऱ्याच्या गतीने पडतात. पुत्र गाडीवरती बसलेले आहेत. पा पाखरे आणि पंड्याची जोडी पाहूया कशा प्रकारे धावते. अतिशय सुरेख हे पहा, आतमध्ये घेतला ड्रायव्हरची कला पहा, पाहूया किती मिनिटं काउंट करते आणि स्पर्धा यशस्वी पार केलेली. ही पहा वाडा विस्वार एक्सप्रेस जसं मी म्हणत होतो, म्हणजे सहकारी सांगत होते, वाडा एक्सप्रेस जाग्यावर आणि अतिशय सुरेख ड्रायव्हरची कला पाहायला मिळाली. पाहूया काहीसे ग्रीप घेता येईल. वाडा वेसाळ एक्सप्रेस आपण त्याला म्हणतो. भक्ती सुधीर पावसकर यांची गाडी, छोटा बैलांचे ड्रायव्हर आणि आणि हे मैदान पूर्ण करण्यात यांना यश. स्पर्धेत अतिशय सुरेख गाडी धावते. बघा बाबू गोपाळ ड्रायव्हर, हिंदकेसरी गा, गाडीचा ड्रायव्हर कित्येक गाडा मालकांना त्याने गुलाल उधळून दिलेला आहे. आणि हे पहा गती पहा, वाऱ्याच्या गतीने येत आहेत. पुढून मागे वा, एंडिंगच्या लाईनवरून बाजूला वा. बाबू गोपाळची करा बघूया. आणि काहीसे गाडी ही पहा, गाडीनं उड्डाण केलेला आहे. अतिशय सुरेख पळते गाडी. मला वाटतं मागाचा रेकॉर्ड तोडते की काय. पिता पुत्र गाडीवरती बसलेले आहेत, पांढरा शेठ गुरव आणि मुन्ना गुरव, तुफानी मुन्ना गुरव. पाहूया अतिशय सुरेख वेग घेतलाय गाडीने. अतिशय सुरेख पांढरा शेठ गुरव आणि ही पहा, हा बघा ड्रायव्हरची कला आपण पाहतोय, झोपून बनवतो गाडी. अतिशय सुरेख गाडीचा वेग धरलेला ड्रायव्हर राज कदम, पांडे आणि बादलची जोडी घेऊन गेलेला आहे राज कदम. हे पहा राजची कला, अतिशय सुरेख गाडी वेगाने जाते. पब्लिकने बाजूला व्हायचा, पब्लिकमुळे गाडी गांगरते. पळवलेल्या गाडीचा आतापर्यंत रेकॉर्ड आहे. पांढऱ्या शेठ गुरव आणि मुन्ना गुरव या दोघांनी पळवली गाडी. सहाय्यक मुन्ना गुरव आणि ड्रायव्हर पांढरा गुरव आणि रेकॉर्ड हा रेकॉर्ड ब्रेक करतोय का बघूया. सप्त हिंद केसरी ड्रायव्हर राज कदम आणि मुन्ना गुरव एक्सप्रेस केलेली आहे. हे पहा वाऱ्याच्या गतीने धावते गाडी. मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक करेल, हा मैदान नक्कीच गाजवेल. पांढऱ्या शेठ आणि मुन्ना शेठ यांनी जो गाडी पळवली होती.
आणि गाडी थोड्याच वेळात अंतर पार करेल. अतिशय सुरेख, परंतु जाताना जेवढा स्पीड होता तेवढा त्यांना काही माझं दिसत नाही असे माझ्या सहकारी सांगतायत. बघूया किती मिनिटं काउंट करते गाडी. ओझरखोल वाल्यांची ओझरखोल एक्सप्रेस गावठी गटातली गाडी पहा अतिशय सुरेख. गुरुवांचा जो रेकॉर्ड आहे या मैदानावर ते पार करते का? काहीसा वेग मंदावलेला, काळा बैल काहीसा कमी पडलेला असे मला मिशाळी शेठ सांगतायत अनुभवातून. पांढरा बैल मात्र उधळतोय, हा पहा उधळतोय. आणि उद हे बघा वाऱ्याच्या गतीने पाहताय अतिशय सुरेख चित्त्यासारखी गाडी वळते. काही सेकंदामध्ये उपतालुका प्रमुख शिवसेना तृतीय क्रमांक प्राप्त आहे तो तीन हजार चोवीस विजय शेठ मिशाळे उद्योजक. गाडी सुटते अतिशय वेगवान तांबडे बैल आणि जोरदार बाबते चमत्कार घडतोय का? सर्व गाडा मालक आणि ड्रायव्हर आणि त्यांच्या सहाय्यकांनी कृपया आम्ही आपल्याला दिलेला आहे का? पांढरा बैल बघा कसा तुफान वाहतोय, वाऱ्याच्या गतीने जातोय. सागर आणि बाल्या मला सांगतात त्यांची नावं. त्यांच्या युवकांनी कृपया त्यांच्यावर लक्ष द्या, त्यांना बाहेर घ्या ट्रॅकच्या. त्याचबरोबर मी प्रथमेश गेलेना विनंती करतो, शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करत आहे. ड्रायव्हर आहे तो बाबू गोपाळ, अतिशय सुरेख ड्रायव्हिंग करतोय. किती बाबू गोपाळ ड्रायव्हरची कला आपण पाहतोय. ही पहा गाडी आलेली आहे आणि गाडी नंतर पार केलेला आहे. प्रसन्न माईनवाडी जाते जाते गाडी. पांढरा बैल बघा अतिशय सुरेख पळतोय उंच. इथे इथे कृपया व्यासपीठावरती यायचंय आपण. आपल्या सौजन्याने सदरी स्पर्धेच्या आकर्षक ढाली आपण पाहतोय, ह्या आता आम्हाला मिळालेल्या आहेत. दीपक शेठ बेरे उद्योजक साठी आलेले आहेत. आणि बघा गाडी गती घेतलेली आहे. हा बघा मोठा बैल कसा धावतोय गतीनं, तेवढीच कला ड्रायव्हरची पाहायला मिळते. त्याच वेगानं पाहते गाडी. पाहूया काही सेका रेकॉर्ड ब्रेक ठरतो का, पिता पुत्रांचा रेकॉर्ड फुटतो का पाहूया. आणि हे पहा अतिशय सूर्य आपल्या गाड्याने का ड्रायव्हरने गाडी हे पहा सांगा तुला पुढे पुढे कशाला बघताय. अली झिंगूची करामत दिसते.